मुंब्रा लोकल अपघातानंतर रेल्वे प्रशासनाने एक मोठा निर्णय घेतलाय. मुंबई उपनगरातील मुंब्रा येथे झालेल्या लोकल अपघातात चार जणांनी आपला जीव गमावला आहे. लोकलच्या दरवाजात उभ्या असणाऱ्या प्रवाशांना विरुद्ध दिशेने येणाऱ्या लोकलमधील प्रवाशांचा धक्का लागून यामध्ये दहा ते अकरा प्रवासी लोकलमधून खाली पडले. या अपघातानंतर आता रेल्वे प्रशासनाने एक मोठा निर्णय घेतलाय. जनसंपर्क अधिकारी स्वप्निल नीला यांनी दिलेल्या माहितीनुसार असे अपघात पुन्हा होऊ नये यासाठी नवीन येणाऱ्या गाड्या या आता स्वयंचलित ओव्हर क्लोजर सिस्टम सोबत येणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर यामध्ये दोनशे अडोतीस नवीन एसी लोकल येणार आहे. त्यामध्ये स्वयंचलित डोअर फिटमेंट येणार असून तसंच I C एफच्या माध्यमातून सध्या ज्या लोकल धावत आहेत या रेट्रोफिटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचं सिस्टम लावण्यात येणार असल्याचं हा निर्णय आता प्रशासनाकडून घेण्यात आला आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती स्वप्निल नीला यांनी दिली आहे. दरम्यान आज सकाळी झालेल्या अपघातात तब्बल चार प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय आणि बाकी अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केला आहे. आव्हाड यांनी सर्वसामान्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. मागील बऱ्याच काळापासून दिव्यातील लोकल सोडण्याची मागणी रेल्वे का पूर्ण करत नाहीये असा सवाल आता जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. जोपर्यंत दिवा टर्मिनल्स होत नाहीये तोपर्यंत आम्हाला गंभीर पावले उचलावी लागतील. शांत बसून आम्ही आमच्या लोकांचा मृत्यू बघू शकत नसल्याचं या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं आहे. सोबतच आमदार निरंजन डावखरे यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अतिशय गंभीर आणि दुर्दैवी घटना असल्याचं आमदार निरंजन डावखरे यांनी या ठिकाणी म्हटलंय. तर या ठिकाणी जी घटना घडली आहे त्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल असं देखील निरंजन डावखरे यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
घटना हुई है, इसमें अपने पास में लोकल पे छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से कसारा के दरमियान जो लोकल चल रही थी, उसके गार्ड ने इस घटना की इन्फॉर्मेशन हम लोगों को दी है। इसमें लोकल में ट्रैवल करने वाले आठ व्यक्ति जो है वो ट्रैक के ऊपर गिरे थे। इन आठ व्यक्तियों को हॉस्पिटल में पहुंचाने के लिए एम्बुलेंस की अरेंजमेंट रेलवे की तरफ से की गई थी। ये घटना जो है लगभग साढ़े नौ बजे के करीब करीब इस घटना की इन्फॉर्मेशन अपने को मिली थी। नौ पचास के करीब करीब उसमें एम्बुलेंसेस पहुंचे हैं। अभी सभी व्यक्ति को अस्पताल में पहुंचाया गया है। दूसरी चीज़, ये सारे व्यक्ति जो है वो फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल कर रहे थे लोकल ट्रेन।